नुकताच पितृपंधरवडा सुरू झालेला आहे आणि ह्या पितृपंधरवड्यामध्ये आपण बघतोय की अनेक जण कावळ्याला नैवेद्य दाखवून कावळा हा आपला बाप आहे अशा पद्धतीची ही एक आख्यायिका आहे. आपल्यासोबत आता इतिहास संशोधक आहेत प्राध्यापक श्रीमंत कोकाटे सर. कोकाटे सर, काय खरंच हे कावळ्याने जर नैवेद्याला शिवलं असं काय आहे का?
मुळात म्हणजे आपल्या देशातील जे तत्वज्ञान आहे, जे बुद्धांनी सांगितलं, महावीराने सांगितलं, मध्ययुगीन काळामध्ये संत कबीर, संत तुकाराम महाराज आणि आधुनिक काळामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं जे तत्वज्ञान आहे ते बुद्धिप्रामाण्यवादी तत्वज्ञान आहे. आणि त्यानुसार एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर तो व्यक्ती परत स्वर्गात जाणं, नरकात जाणं, वैकुंठाला जाणं हे कदापि शक्य नाही असे तत्वज्ञान सांगतं. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला की संपलं, कारण पूर्वजन्म नाही, पुनर्जन्म नाही, आत्मा नाही, स्वर्ग नाही, नरक नाही, हे आपल्या पूर्वसुरींनी म्हणजे महावीरापासून, बुद्धापासून ते संत तुकारामापर्यंत सर्वांनी सांगितलेलं आहे. जसं परदेशात जाऊन आलेला व्यक्ती आपल्याला भेटला तर आपण म्हणतो फॉरेन रिटर्न, तसं तुम्हाला आपल्या गावामध्ये असा एखादा व्यक्ती भेटला का अमुक अमुक ग्रस्त स्वर्ग रिटर्न आहेत, नरक रिटर्न आहेत, 10 वर्ष स्वर्गात होते पण निवडणुका लागल्यामुळे रजा टाकून खाली उतरलेले आहेत, अमुक अमके ग्रस्त गेली 15 वर्ष नरकात आहेत पण आजच सकाळी जामीनवर सुटून खाली उतरलेले आहेत, असं कधी ऐकलं? पण गरिबांना स्वर्गाचा आमिष आणि श्रीमंतांना नरकाची भीती दाखवून लुटण्यासाठी स्वर्ग नरकाच्या कल्पना आल्या. स्वर्ग नाही, नरक नाही, पूर्वजन्म नाही, पुनर्जन्म नाही, आत्मा नाही, हे जीवन श्रेष्ठ आहे. मानवी जीवन महत्वाचं आहे. आपले सगळे पूर्वसुरी तत्वज्ञानी सांगतात की तुम्ही जीवनावर प्रेम करा, माणसावर प्रेम करा. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणाले, जाऊन या तीर्था कायत्वा केले चर्मप्रक्षाले वरी वरी तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, नाही निर्मळ जीवन काय करेल साबण. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मुक्ती मिळणार नाही, हिमालयामध्ये जाऊन तुम्हाला हिमालयाची उंची येणार नाही. अरे ज्या तुम्ही गंगा नदीमध्ये स्नान केल्यानंतर सगळी पातकं नष्ट होतात असं म्हणता, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की हिमालयामध्ये जाऊन किंवा गंगेमध्ये स्नान करून तुम्हाला कधीही पापक्षालन होणार नाही. मग तुम्ही काय करा, आई वडिलांची सेवा करा, रंजल्या गांजलेला आपलं म्हणा, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. गोरगरिबांना मदत करा, आई वडिलांची सेवा करा. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे, आई वडील तुझ्यापाशी कशाला करतो काशी. आई वडील हे सगळ्यात मोठं दैवत आहे. आई वडिलांची सेवा करणं हेच खरं पुण्य आहे, ह्याच खरा परमार्थ आहे, हाच खरा धर्म आहे. तुम्ही आई वडिलाला घरी ठेवणार आणि काशी करणार, हिमालयाला जाणार, चारधाम करणार, 12 ज्योतिर्लिंग करणार, याला धर्म म्हटलं जात नाही. तर तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे, आई वडील तुझ्यापाशी, कशाला करतो काशी, असं स्पष्टपणे संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. मृत्यूनंतरचं जीवन नाही, जिवंतपणे आईवडिलांना सांभाळा, जिवंतपणे त्यांना अन्न द्या, जिवंतपणे त्यांना वस्त्र द्या, जिवंतपणे त्यांचा सन्मान करा, जिवंतपणे त्यांना आपल्या परीनं देश दाखवा, परदेशात न्या, विमानात बसवा, त्यांचा पदोपदी आदर सन्मान करा. ही खरी भक्ती आहे, हा खरा संप्रदाय आहे, हा खरा धर्म आहे. पण आपल्याकडचे अनेक लोक जिवंतपणे आईवडिलांना सांभाळत नाहीत, जिवंतपणे त्यांचा आदर करत नाहीत, जिवंतपणे त्यांचा सन्मान करत नाही आणि मृत्यूनंतर मात्र पिंडदान करतात, तेरवी करतात, केस कापतात, नैवेद्य दाखवतात. पितृपंधरवड्यामध्ये आपले सगळे पितर जेवायला येणार आहेत, पूर्वज जेवायला येणार आहेत, म्हणून आपण पितृपंधरवडा पाळतो. पण तुकाराम महाराज म्हणतात, भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, ही तो चाळवा चाळवी केल्या आपणच जेवी. तुकाराम महाराज म्हणतात, पिंडदान करणं, तेरवी करणं, केस कापणं, नैवेद्य दाखवणं आणि तो नैवेद्य खाण्यासाठी कावळ्याची वाट पाहणं, ह्याला तुकाराम महाराज म्हणतात चाळवा चाळवी. म्हणजे फसवणूक आहे, आपली फसवणूक आहे, आपल्या पूर्वजांची फसवणूक आहे. कारण आपल्या आईवडील काही कावळे नव्हते, आपल्याकडे कावळ्याला नैवेद्य दाखवतात. अरे आपल्या आईवडिलाची पर्सनॅलिटी कुठं, कावळ्याची पर्सनॅलिटी कुठं? म्हणजे आपण जरा एखाद्याच्या व्यक्तीला म्हटलो, एखाद्या व्यक्तीला तुझा बाप कावळा, तुझी आई कावळे, तर त्याला कसं वाटेल? त्यामुळे आईवडिलांना कावळे समजणे, मृत आईवडिलांना कावळे समजणे ही चाळवा चाळवे, फसवणूक आहे. बरं, एका कावळ्याने घास शिवला तर आपण समजू शकतो, पण 4-5 कावळ्यांनी घास शिवला तर म्हणजे काय 4-5 बाप होते का? बरं, तो कावळा आहे का कावळी नाही हे कोण तपासून पाहत नाही स्मशानभूमीत. म्हणजे आईवडिलांना कावळे समजणे, पूर्वजांना कावळे समजणे, मृत्यूनंतर पितृपंधरवडा घालणे किंवा तेरवी करणे, पिंडदान करणं ही फसवणूक आहे असं संत तुकाराम महाराज स्पष्टपणे म्हणतात. आणि अनेक ठिकाणी एकच कावळा एकाच ठिकाणी जात नाही ना, 10-10 ठिकाणी, 15-15 ठिकाणी नैवेद्य खायला जातो. म्हणजे काय इतक्या कुटुंबाचा एकच कावळा बाप होऊ शकतो का? म्हणजे किती बदनाम आहे, स्त्रियांची बदनामी आहे, पुरुषांची बदनामी आहे, आपल्या पूर्वजांची बदनामी आहे. म्हणून जिवंतपणे आईवडिलांना सांभाळणं, जिवंतपणे सन्मान करणं, त्यांचा आदर करणं हाच खरा धर्म आहे, हाच खरा संप्रदाय आहे, हाच खरा परमार्थ आहे. मृत्यूनंतर कावळ्याला नैवेद्य दाखवणं किंवा पितृपंधरामध्ये कावळ्याला नैवेद्य दाखवणं हा अधर्म आहे, ही फसवणूक आहे, ही चळवाचळवी आहे. धन्यवाद.
एक निवेदन, जर आपण जागृती न्यूजला प्रथमच पाहत असाल तर जागृती न्यूजला सबस्क्राईब करा, जेणेकरून मीडियामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन मिळेल.